हिच्यासाठी साड्या आणल्या, हिच्या आवडीच्या साड्या आणल्या. दाखव, चांगल्या आवडल्या का तुला साड्या?
हे होय माझ्या नवऱ्याची फेवरेट साडी, सिंथेटिक आहे, एकदम मस्त नरम मुलायम साडी आहे.
हम्म. हम्म.
आता त्याला पिको करायची आहे म्हणून मी घातली नाही, उद्या घालतो बाई, मटकतो बाई अशी अशी करून.
पाय त्या बाया पाय कशा,
मग मला लई वाईट वाईट कमेंट येते, मी अजून जळवतो.
पाय बाया पाय पाय बाया पाय कशा पाहून आल्या, बाया पाय कशा पाहून आल्या त्यातल्या साडी. हा दाखवा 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 दाखवा, कारण बायकाले साड्या कानातले मस्त आवडते.
कोणत्या लग्नात गेलं तर माणसं तर मस्त गोष्टी करते दुसऱ्या दुसऱ्या आपल्या व्यवहाराच्या किंवा आपल्या कर्जाच्या, कोणी दुकान. आता हे तर सगळं बरोबर आहे बा, पण आम्ही काही व्हिडिओ तुमच्या घरात आग लावण्यासाठी नाही बनवत आहे. समजा आता कोणाच्याही बायकोचा बर्थडे असला किंवा वाढदिवस असला तर कोणत्याही नवरा किंवा मग बाई समजा सहखुशीनं गिफ्ट करत असते. तर कसं आहे, आमचं पेमेंट झालं म्हणून बाई माझ्या नवऱ्यानं मला एवढ्या मोठ्या ढिगा ढिगभर साड्या दिल्या. तुम्ही तुमच्या घरात भांडणं नका करता बाबा, मी बायाले सांगून राहिली, बायाच बायाले जास्त जळत असते म्हटलं तर असे म्हणून राहिली मी का तुम्ही अजिबात तुमच्या घरात भांडणं नका करजा तुमच्या नवऱ्यासोबत. छी बापा. तर अशी गोष्ट आहे.
तो नाही व त्याचे नवरे बी आता आपल्या जे फॉलोअर्स आहे बाया, त्याचे नवरे बी त्याले साड्या घेऊन देते, असं थोडीच आहे. आपण भांडण थोडीच लावून राहिलो.
नाही पण बायको खुश व्हायसाठी महिन्यातून किंवा दोन महिन्यातून तिले बाहेर फिरवायला न्या, किंवा मग तिले स्वतःच्या मनानं तिले न विचारता, तिला न सांगता स्वतःच्या मनानं लहानसं तरी गिफ्ट आणा किंवा एक गजरा तरी आणा किंवा बांगड्या तरी आणा. पाय ते बायको कशी खुश होते. बायका काही नुसत्या घरातले कामं करायसाठीच असते काय? तर मी अशी नाही म्हणत, तुमच्या जवळ असो का नसो, पण गरीब गरीबही असला तरी ते पण थोडंसं गजरा तर नेऊ शकते बायकोले दहा रुपयाचा. थांबा ना हो तुम्ही, मना मनात नका बोलू मायवाल्या, मी तर एवढी गरीब आहे का माझ्या नवरा भला बचर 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 करत राहते <laughs> म्हणून तुम्ही ते थांबा थांबा नो करतो, अजिबात बोलू नाही देत मला. तर अशी म्हणून राहिली मी, पण माझ्या ना बा तुम्ही तरी घरात भांडण नका करजा फक्त.
तर कमीत कमी महिन्यातून एक बायको बायकोला एक साडी तरी घेऊन द्यायची तुम्ही.
महिन्यातून नाही, सहा महिन्यातून बी एक वेळा घेऊन दिली ना तरी बायको खुश. <laughs> असं आहे.
तो आता इले
तिले बिमारगीन पडली ना दवाखान्यात नेण्याऐवजी तिले साडीच्या दुकानात घेऊन जा, बायकोची तब्येत एनी टा एकदम ठा <laughs> असं होत असते म्हणलं.
पहा, नाही तर तुम्ही म्हणा आता पाय बायकोले कशा साड्या घेऊन दिल्या आणि लावली आहे ना आमच्या घरात आग.
हा असं नका समजू बा, असं नका म्हणू बा.
स सकाळी सोडून मग सकाळी सोडून काय म्हणून बाया तुम्हाला पाय ना तिचा नवरा पाय कसा आहे, पाच पाच साड्या आणल्या तुम्ही एक साडी घेऊन नाही देत आम्हाले.
असं नका म्हणजे आता आमचं फेसबुकचं मे आमचं फेसबुकचं पेमेंट आला म्हणून आम्ही साड्या आणल्या, पण तुम्ही नका म्हणजा बायका हो नवऱ्याले, नाही तर आम्हाला डायरेक्ट फोन, नाही तर आम्हाला डायरेक्ट फोनच करते अरे म्हणून पाच पाच साड्या आणल्या म्हणून तुम्ही म्हणून काय राजे आमच्या घरात काय ले आणल्या असत्या म्हणून तर घरी ठेवल्या असत्या, लपवल्या असत्या, काय दाखवल्या म्हणून टाकल्या याच्यावर.
हो बा, भांडजा नका बा आमच्या यानं, आम्हाला लय खराब वाटन.
कारण बायकाले साड्या कानातले मस्त आवडते.
कोणत्या लग्नात गेलं का माणसं तर मस्त गोष्टी करते दुसऱ्या दुसऱ्या आपल्या व्यवहाराच्या किंवा आपल्या कर्जाच्या, कोणी दुकान आणि बायकाच्या गोष्टी म्हणजे कोणत्या लग्नात गेवल गेलं तर अहो तू हे साडी कुठून घेतली, अमाय बाई कानातले किती साजरे आहे हो, मोठे मोठे टोपणं घातली तू ना, माय तू नेकलेस केवढाच झाला हो, किती मस्त आहे, कुठून घेतला बाई मला सांग, मी बी जाईन तशीच. बस बायकाच्या कुटनपणा सरतच नाही सप्पा, बायकाच बायकायले जळते म्हटलं. सांगा आता काय करावं, बायका तर जळते जळते पण आजकाल आ माझी साडी बी खराब करून राहिले केकनं. बायका तर बायकायले जळतेच पण माणसं बी जळायला लागले म्हटलं कोणते कोणते मला कमेंट करते खराब खराब.
झाला आता
पाहिलं ना माझ्या साडीले डाग तुम्ही आता, आता तुम्हाला धुवायला लावून मी हे उद्या साडी.
अहो भाषण भाषण झालंच नाही का केक कापणं हो पाय ना केक काय कसा होणार तो
भाषण झालंच नाही का तर. चला मी किती हुशार माय माय नवरा असे हुशार आहे का बरोबर. एक भांडे घासाची साडी, एक धुणं धुयाची साडी, एक झाडू पोचा करायची साडी, एक स्वयंपाक करायची साडी, अलग अलग म्हणजे पाच प्रकारच्या बरोबर पाच साड्या दिल्या मले एका साडीच्या बदलीत का बरोबर तिनं कामं करता आली पाहिजे. धुणं धुवाची अलग, भांडे घासाची अलग, झाडू पोचा करायची अलग, स्वयंपाक करायची अलग. किती ओ my माय नवरा हुशार आहे. अरे बापा,
काय बडबड करून राहिली. अव तर पूर्ण साड्या झाल्या म्हटलं, अडतीसशे रुपयाच्या झाल्या साड्या, अडतीसशे रुपये सस्ती साडी नाही. आठ पंचेचाळीस आठ सकम अठ्ठेचाळीस अडतीसशे रुपयाच्या साड्या झाल्या त्या. ते सस्ते का भांडे घासत साडी का ते? भांडे घासत साडी नाही ते, पार्टी वेअरची साडी आहे ते. हे बी वावराची साडी आहे का पार्टी वेअरची साडी आहे? Party wear.
अहो एक भांडे घासाची अलग, एक धुणं धुयाची अलग, एक झाडू पोचा करायची अलग दिली. पाच पाच साड्या कोणी देते काय तुम्हीच सांगा. काम साजरे केले पाहिजे घरातले, म्हणून मला पाच पाच साड्या दिल्या. माणसं बी लय हुशार राहते म्हटलं.
कोणता नवरा ते? कोणता नवरा आणते बायकोले भांडे घासासाठी साडी? गौनवरच भांडे घासते, भांडे घासा साडी असते काय ते? पागल झाली काय तू? मॅट समजतं काय मले? गोया सरल्या का ते आल्या का माया सरल्या?
तुमच्या सरल्या
थांबा मेडिकल मध्ये जातो, सव्वा दहा वाजले आता.
मोठे चालले तिथं मला पाच पाच साड्या द्याले.
अडतीसशे म्हणतो, अठ्ठेचाळीसशे चार हजार आठशे रुपयाच्या साड्या झाल्या त्या पूर्ण. साध्या साड्या घ्या त्या. बरं साड्या साध्या आहे का साड्या कुठं आहे बा?
है साध्या साड्या आहे का ह्या? किती मस्त साड्या आहे. एकच साडी बाराशे रुपये झाली ते. बंदर घ्यायची आणि अद्रक का स्वाद.
हा म्हणजे तुम्हीच घालून पाहत असता, बायका नसते घालत साड्या.
हे बाबर साडी, हे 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 बाबर साडी कुठे गेला पदर?
म्हणजे सापडून राहिले.
इकडे वाटते, इकडे गुंतला.
कामं साजरे केले पाहिजे म्हणून होय या माणसाने मला पाच पाच साड्या दिलत्या.
मग एवढ्या साड्या आणल्या, अठ्ठेचाळीसशे रुपयाच्या साड्या झाल्या म्हटलं पूर्ण ह्या.
घडी करून द्या बरोबर, द्या घडी करून चांगली. उद्यापासून तेच काम आहे मला. घातली साडी का खोसला पदर का चाललं भांडे घासाले.
त्याच्यात एक बाई दिसते मले, ते म्हणे एवढ्या साड्या कुठे घेऊन चालले भाऊ तुम्ही? मी म्हटलं एक बायकोसाठी मले चार साड्या आहे म्हटलं. चार साड्या, साड्या म्हणजे साड्या म्हटलं साड्या
साड्या नाही ह्या साड्या ह्या कसं चार चार आणल्यास तुम्ही साड्या घ्या.
नाही बायकोच्या, नाही बायकोच्या बहिणी चार साड्या म्हटलं, चार साड्या बायकोच्या बहिणी आहे म्हटलं त्या, एक बायकोसाठी आणि चार साड्या साड्यासाठी घेऊन चाललो म्हटलं. तर चांगलं घेतलंय तुम्हाला, कलर लय समजते म्हणे. म्हटलं आवड्या साड्याच्या साड्याच्या आवडीच्या आवडीच्या आहे ना या साड्या.
तिले कोण नाही देऊन दिली मग एखादी? तिले कोण नाही देऊन दिली?
विचार होता द्याचा, पण म्हटलं जाऊ द्या तो बघ साडी काय केली
घडी करा लवकर त्याची घडी करा. माय मागं तेच काम आहे. मग उद्यापासून असा असा पदर खोसला, असा खोसला पदर का चाललं भांडे घासाले, चाललं धुणं धुयाले, चाललं कपडे आपटाले, लागलं झाडू पोचा झाडू पोचा कराले, तेच काम आहे.
घेवा पाच बस त्याला साडी म्हणले घरात घरी माणसाचं काम नाही, बायाचं काम आहे साडी करायचं.
उकल वाकल कसं करता येते? घ्या द्या पटकन घडी करून.
मी याचे दुपट्टे करून घेतो यार, नाही तर मग कलपट्याला बांधाले घे. एक तर साड्या त्या साड्या घेऊन द्या, घडी तुम्ही करा, आणि चार हजार आठशे सोबत साड्या आणल्या आणि घडी तुम्ही करा, अशी म्हणते ते. खराब झालं.
बस बाई, उद्यापासून साड्या घालणं आहे ना, अजून कामाला लागणार आहे. जसे ते वाढदिवसाचा दिवस राहते, वाढदिवसाच्या दिवशी बी एक बी सुख नाही राहत. स्वयंपाक करा, कपडे धुवा, भांडे घासा, अरे घरातले कामं करा. मग मोठे चालले केक घेऊन येते मग माणसं, तर कापू म्हणते केक.